नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
बातमी बघण्याच्या अगोदर हा व्हिडिओ पहा.
सर, मैं बसमत से आया हूँ, तो मेरा प्रॉपर विलेज है तेलगांव, महाराष्ट्र.
ओके, महाराष्ट्र, हाँ हाँ, ग्रेट ग्रेट, बहुत बढ़िया.
यस. और सर, मेरे बेस्ट फ्रेंड्स रहे, मेरे मम्मी पापा, उन्होंने मुझे गाइड किया है. तो मेरी मम्मी ने मुझे पी डब्ल्यू एन सैट के बारे में बताया था, तो मैंने एग्ज़ाम दी.
वसमतचे नाव दिल्लीत करणारा माऊली. तेरा वर्षाच्या माऊलीने आई वडिलांना बसवले विमानात. माऊली विठ्ठल कानोडे सातवी शिकणारा विद्यार्थी. सध्या तो वसमतच्या एल बी एस शाळेत शिकत आहे. मोबाईलवर काय पाहू नये यापेक्षा काय बघावे हे जर पालकांनी सांगितले तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो हे माऊलीने दाखवून दिलं आहे. तो फिजिक्सवाला या खाजगी शिकवणीचे व्हिडिओ बघायचा, लिंक बघायचा आणि त्यातच त्याला एका मोठ्या शिष्यवृत्ती परीक्षेची संधी सापडली. माऊलीने त्या संधीची चांदी केली, कारण तो देशात दुसरा आला. मायबापाला विमानातून घेऊन गेला, उच्च दर्जाच्या हॉटेलमध्ये राहिला. एवढेच नाही तर त्याने तब्बल पंचाहत्तर हजाराचे रोख बक्षीस व एक लॅपटॉपही जिंकून आणला. या सगळ्यापेक्षा मला भारी याचे वाटले की त्याने वयाच्या तेराव्या वर्षी वसमतचे नाव थेट देशाच्या राजधानीत नेले. शिक्षणात प्रचंड ताकद आहे हे सिद्ध केलं. शिक्षण तुम्हाला कुठल्या कुठे घेऊन जाऊ शकते हेही दाखवून दिलं. माऊलीचे काय आहे स्वप्न व आई वडिलांच्या काय आहेत भावना, पहा A TV NEWSवर आमचे प्रतिनिधी अनिता चव्हाण यांनी घेतलेल्या प्रतिक्रिया.
नोटिफिकेशन्स येत होत्या की ही परीक्षा फिजिक्सवालांनी घेतली आहे. तर मी विचार केला की ही परीक्षा देऊन पाहू, यश येवो या अपयश, हे माझ्या मम्मी पप्पांनी शिकवलं आहे की आपण हार मानायची नाही. तर यामुळे मी ती परीक्षा दिली आणि त्यासाठी मी माझे शाळेचे जे पुस्तकं आहेत त्यांचं चॅप्टर्स एक दोनदा रिवाईज केले आणि त्यातूनच मला या परीक्षेचे अंदाज लागले होते की ही परीक्षा सोप म्हणजे आपल्या आपण जेवढा अभ्यास केला आपल्याला तशीच जाणार आहे. म्हणून मी पुस्तक एक दोनदा वाचले आणि पुन्हा पुन्हा गोष्टी रिवाईज केल्या आणि क्वेश्चन सॉल्व केले. तर यामुळे मला पेपर सोपा गेला. तर या परीक्षेच्या तीन लेवल्स होत्या. पहिली level M C Q, second level M C Q आणि थर्ड लेवल इंटरव्ह्यू. तर एम सी क्यूसाठी मी क्वेश्चन प्रॅक्टिस केल्यामुळे मला दोन्ही पेपर सोपे गेले आणि इंटरव्ह्यूसाठी फक्त आपण सेल्फ म्हणजे आपल्याजवळ जर कॉन्फिडन्स असेल तर आपला इंटरव्ह्यू सोपाच जाणार. तर यामुळे माझ्या तिन्ही लेवल क्वालिफाय झाली कंडक्ट केलेली आहे. तर या परीक्षेत आपण जर पास झालो तर आपल्याला स्कॉलरशिप मिळते आणि या स्कॉलरशिपहून आपण फिजिक्सवालाचे जे कोर्सेस आहेत किंवा त्यांचे जे क्लासेस आहेत त्यांना आपण कमी पैशात ॲक्सेस करू शकतो किंवा फ्री पण ॲक्सेस करू शकतो. मी पहिलीपासूनच अशा एक्झाम देत आहे, पण या सोडल्या तर मी ऑलिम्पियाडही देतो आणि यावर्षीच मी या क्लासेसच्या एक्झाम द्यायला सुरुवात केली. तर ऑलिम्पियाडमध्ये मी I M O, I O, N S O ह्या तीन एक्झाम देतो, जे की एस ओ एफ कंडक्ट करते आणि दरवर्षी मला या एक्झाम्समध्ये गोल्ड मेडल मिळते. जे मोबाईल आहेत किंवा इंटरनेट आहे ते असं साधन आहे की आपण तिथून काहीही ॲक्सेस करू शकतो, कोणतंही स्टडी मटेरियल ॲक्सेस करू शकतो. तर माझा संदेश हाच राहील की आपण पॉझिटिव्ह जर सर्च केलं तर गोष्टी पॉझिटिव्हच येतील आणि आपल्याला त्याच गोष्टीतून फायदा मिळेल. मला यापुढे I I T engineer व्हायचं आहे आणि जे डबल ई ॲडव्हान्स चांगल्या रँकने क्रॅक करायची आहे. मला खूप आनंद झाला, कारण मी मा मी पहिल्यांदा माझ्या मम्मी पप्पांना विमानात बसवलं, दिल्ली फिरवली, तर हा माझ्यासाठी ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि सर्वांना मी हे सांगेल की असंच आपल्या मम्मी पप्पाचे नाव रोशन.
त्यांच्या मुलांना जर एखादी गोष्टीत अचिव्हमेंट केली तर आनंदच होतो. आम्हाला आमचा मुलगा पहिल्यापासून चांगल्या पद्धतीनं अभ्यास करतो. आम्ही जे सांग आम्ही जे सांगतो ते ऐकतो, त्याला फॉलो करतो आणि मेहनत खूप करतो. त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे की आमच्या मुलानं या देशामध्ये P W N C A T परीक्षेमध्ये दुसरी रँक मिळवलेली आहे. आणि यापूर्वीसुद्धा त्यानं होमी भाभा असेल, होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेमध्ये सिल्वर मेडल घेतलेलं आहे. तो नवोदयला पण सिलेक्ट झाला होता, पण आमची पण इच्छा नव्हती पाठवायची, त्यामुळं आम्ही तिथं पाठवलं नाही. आणि दरवर्षी जे ऑलिम्पियाड होतात त्याच्यामध्ये पण तो दरवर्षी एन एस ओ असेल, I O असेल, I M O असेल, गोल्ड मेडल मिळवतो. आम्हाला खूप अभिमान वाटतो, आनंद होतो. आणि तुम्ही म्हणल्या तसं की बाबा मी माझ्या आईवडिलांना मा माझं वय चाळीस वर्ष आहे, अजून पण विमानात बसू शकलो नाही, परंतु माझ्या मुलानं तेराव्या वर्षी आम्हाला विमानात बसवलं, याचा मला आम्हाला खूप आनंद आहे. आणि माझ्या आईवडिलालासुद्धा खूप आनंद झाला की आपल्या नातवानं ही मोठी कामगिरी करून दाखवलेली आहे. आमच्या संपूर्ण गावाला, सर्व मित्रमंडळीला, सर्व सहकाऱ्यांना खूप आनंद झालेला आहे या गोष्टीमुळे. आणि खूप अभिमान वाटतो की मुलानं या वयामध्ये एवढं मॅच्युअरली सगळ्या गोष्टी करून आणि त्यानं ते परीक्षेचं पण त्याला नोटिफिकेशन आलेलं आहे. मला काय म त्या परीक्षेबद्दल तेवढी माहिती नव्हती. परीक्षेबद्दल मी मोटिवेशन करीत असतो की बाबा वेगवेगळ्या परीक्षा दिल्या तर त्याचा पुढं चालून फायदा होईल, परंतु तो मन लावून कोणतीही गोष्ट करतो. ज्ञानराजच्या मम्मीचं पण खूप मोठा वाटा आहे. पहिल्यापासून सकाळी माझं सर्वच माता पालकांना सांगणं आहे की म्हणजे माता घरी असतात, बरोबर आहे. आता वडील तरी त्याचे काही कामानिमित्त बाहेरच असतात, परंतु त्यांनी जर यूट्यूबवर व्यवस्थित सर्च केलं परीक्षेच्या संदर्भानं, सगळी माहिती, संपूर्ण माहिती या इंटरनेटच्या याच्यावर मिळून जाते आपल्याला. आणि त्या पद्धतीनं जर त्यांनी सर्च करून त्या पद्धतीनं जर आपल्या लेकरांना गाईड केलं. आता माझ्या मिसेसनं सकाळी चार वाजता ले दोन्ही लेकरांना उठवून त्यांचा अभ्यास घेणे आणि त्यांनी काय अभ्यास केला, श शाळेतून आल्यावर त्यांच्याशी गप्पा मारणे, दहा वीस मिनटं तरी त्यांना बोलणे की शाळेमध्ये आज काय शिकवले गेले आहे. या गोष्टी सर्वच मातांनी करायला अडचण नाही. आणि हेच या मला या वेळेस सांग म्हणजे सांगण्याची हे आहे <clears throat> की या गोष्टी आपण करायला पाहिजे आपल्या लेकरांसाठी.
ज्ञानराज हा मनानंच खूप अभ्यास करतो, पण आम्ही दोघंही त्याला मोटिवेट करत राहतो की बाळा, ही परीक्षा दे, ती परीक्षा दे. आम्ही यूट्यूबवर ऑनलाईन सर्च करतो कोणत्या परीक्षा आहेत, कोणत्या नाही, आणि मग त्या बघतो आणि देतो. ही पण तशीच एक परीक्षा होती एनसॅट नावाची. ती त्याला आम्ही व्हॉट्सअपला बघितली आणि त्याला विचारलं, बाळा, ही एक परीक्षा आहे, तू देऊन बघ. तर त्यानं त्यानुसार अभ्यास केला आणि ती परीक्षा दिली, तर तो त्यात यशस्वी झाला.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.